नमस्कार, मी डॉक्टर निनाद औटी. अ, मी एक हृदय तज्ज्ञ आहे. अ, गेले काही वर्ष आम्ही ओम नवजीवन हॉस्पिटल हे खारघरमध्ये स्थित सेक्टर एकवीस या ठिकाणी दोन हजार आठपासनं सेवा देत आहोत. नुकतंच हे आम्ही नवीन श्रीवि हार्ट क्लिनिक आणि डायग्नोस्टिक सेंटर हे वीस फेब्रुवारीला आपण ओपनिंग ह्याचं केलेलं आहे. त्याचंच अ, एक अ, निमित्त म्हणा किंवा एक अ, हे साधून आपण येणाऱ्या आठ मार्च रोजी जागतिक महिला दिन आहे हे सर्वांना माहिती आहे. आणि सर्वात आधी मी प्रथमच सगळ्या आपल्या महिलांना, आपल्या माता आणि भगिनींना मी ह्याच्या खूप खूप शुभेच्छा देऊ इच्छितो. ह्या महिला दिनाच्या अ, निमित्तानेच आम्ही श्रीवि हार्ट क्लिनिक आणि डायग्नोस्टिक सेंटर इथं एक आरोग्य शिबिर हा राबवण्याचा आम्ही निर्णय घेतलेला आहे, जेणेकरून खारघरच्या आणि आजूबाजूच्या तळोजाच्या किंवा आजूबाजूच्या सगळ्या अ, रहिवाशांना, महिलांना त्याचा लाभ घेता येईल. ह्या तीन दिवसात सकाळी दहा ते दोन वाजेपर्यंत आणि संध्याकाळी सहा ते आठ वाजेपर्यंत अ, सहा, सात आणि आठ मार्च या तीन दिवसाच्या दरम्यान हा कॅम्प आपण राबवणार आहोत. या कॅम्पमध्ये आपण माझं ॲज अ हृदयरोग कार्डियाक कन्सल्टेशन हे मी पूर्णपणे फ्री ठेवलेलं आहे महिलांसाठी. तसंच सोनोग्राफी असेल किंवा काही ब्लड चाचण्या आपण ठेवल्या आहेत, thyroid profile, lipid profile, C B C आणि H B A one C आणि रँडम ब्लड शुगर हे आपण अल्पदरात आपण करणार आहोत. हृदयाचं त्यात ई सी जी राहणार आहे, माझं स्वतःचं कन्सल्टेशन राहणार राहणार आहे आणि ब्लड चाचण्यांमध्ये लिपिड प्रोफाईल आणि ब्लड शुगर हे आपण कव्हर करणार आहोत. तर माझी विनंती राहील की सर्व महिलांनी याचा लाभ घ्यावा, जेणेकरून आम्ही म्हणतो ना की empowering a woman is like empowering a humanity. तर आमचा तोच प्रयत्न राहील की महिला जास्तीत जास्त सक्षम बनो आणि महिलांनी पण आपल्या हृदयाची, आपल्या स्वतःच्या स्वतःची काळजी घेणं हे खूप गरजेचं आहे, कारण की महिला हाच हा अ, देशाचाच नव्हे तर समाजाचा आणि घराचा हा पहिला आधारस्तंभ आहे.